म्हणजे ज्या शिक्षकांनी असले विद्यार्थी तयार केले त्या शिक्षकांना आता ते तर बिचारे रिटायर झाले असतील, त्या शिक्षकांना रडू येत असेल घरी की असले खोटारडे विद्यार्थी आम्ही कसे काय तयार केले. कारण का शिक्षक एक असा वर्ग आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परमेश्वर असतो. आता त्या गुरुशी खोटे बोलणारे हे महागुरु. या इलेक्शनसाठी ते इतकं खोटं बोलले, इतकं खोटं बोलले, काय विचारता सोय नाही. तुम्हाला देणार देणार ना, काढला जीवार, पैसे कोण देणार त्यांचा बा? या सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, कोणाला गांभीर्याने घ्यायचंच नाही. काय करणार आहेत शिक्षक? काय करणार आहेत शिक्षक? जशी पिढी घडवू शकतात तशी पिढी पेटवू शकतात. त्यांचा प्रत्येक जण आयुष्यभर एक विद्यार्थीच असतो. मी जरी आज साठीला आलो असलो तर मी विद्यार्थीच आहे, शिकत असतो. त्यामुळे या खोटारड्यांना धडा शिकवल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. आता काहीतरी तुम्हाला काल कोणीतरी सांगून गेलेलं की अकरा ते बारा बैठक लावतो, त्यांच्या त्यांना बैठक लावावीच लागेल. पण एक लक्षात ठेवा, आश्वासनावर विश्वास ठेवू नका. हे खोटारडे आहेत, खोटारडे. जर जी आर काढून ते पैसे देऊ शकत नाही तर आश्वासन देऊन ते परत तुम्हाला घरी पाठवतील. तुम्ही तुम्ही कॉन्ट्रॅक्टर कडनं घेताना रोकड घेता ना, तेव्हा देता का? आणि घेताना खिशात आणि मग ते त्यांना वर्क ऑर्डर. तसं शिक्षकांच्या हातात पहिलं द्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आणि पोलिसांनाही सांगून जातो की लाठी काठी दम लाठी करू नका. आज एक रोहित बसला होता, वेळ आली तर आम्ही सगळे इथे यांच्यामध्ये येऊन बसू.
आज पितृतुल्य भीष्म पितामह या महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुःखाची जाणीव असलेले लोकनेते माननीय शरद पवार साहेब आपल्याला भेटून गेले आहेत. तर एक ऊर्जा स्रोत आहे, ऊर्जा स्रोत आहे. आज ते आले ना, ही लढाई अजून पेटेल आणि त्यामुळे अजिबात काळजी करू नका. बंटी पाटील आहे, विजय वडेट्टीवार आहेत आणि सगळेजण तुमच्या बरोबर आहेत. थोड्याच वेळात माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आपली भेट घ्यायला येत आहेत. शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. मी यांनाही विनंती करेन की आपणही बोला आणि बारा वाजता आपण बरोबर सभागृहात पोहोचू, सभागृहात हा मुद्दा मांडू आणि हा आणि ह्या सरकारच्या खोटारडेपणाबद्दल सभागृहात आपला आवाज उठवू. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा शब्द तुम्हाला देतो. मी घोषणा देईन, हम सब हम सब, हात उंचवा, सगळ्यांनी हात उंचवा. हम सब हम सब हम सब, इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
या ठिकाणी विरोधी पक्षनेते दोन्हीही विधान परिषद आणि विधानसभेचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. वडेट्टीवार साहेब आणि बंटी साहेब.
जा, आम्ही येतो मागे.
बोलायला लागले, बोलायला लागले, बोलायला लागले नाही तर बाकी चर्चा. माझी बंटी साहेब, माझी विनंती आहे वडेट्टीवार साहेब आपल्याला की या आमच्या प्रश्नासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय झाला, त्याची तरतूद केली नाही आणि गेले दहा महिने झालं आमचा शिक्षक रस्त्यावर आहे.
हे पहिले बोलणार आहे. काय?
आपल्या दोघेही मान्यवरांना विनंती आहे दोघांनाही की दोन्ही सभागृह तुमच्या आवाजाने बंद पडली पाहिजे.
गाडी आपल्याला बारा वाजता ऑफिसमध्ये जायचंय, बाराला गाडी त्याला
आज हा आमचा एकच प्रश्न लागला पाहिजे,
तुम्ही या ना. हा? तुम्ही थांबा ना पुढे.
ते तरतूद व्हायला पाहिजे. यासाठी विधान परिषद आणि विधानसभा ही दोन्ही बंद.
गाडी इकडे मागवा, ते नाही.